नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण इयत्ता पहिली इंग्रजी माध्यमासाठी मंथनचे व्हिडिओ पाहत आहोत. तर यामध्ये आपण आज इंटेलिजन्स म्हणजेच बुद्धिमत्तेचं जे प्रश्न असतात ते कसे समजून घ्यायचे, विद्यार्थ्यांनी प्रश्न सोडवताना कोणत्या बारीक गोष्टी लक्षात ठेवायच्या, हे आपण आज समजून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. याच्या अगोदर जो आपला व्हिडिओ आलेला आहे इयत्ता पहिलीसाठी म्हणजे फर्स्ट स्टँडर्ड इंग्लिश मीडियमसाठी, तो आहे आपला पॅसेजवरच्या प्रश्नांची उत्तरं कशी शोधायची. आज आपण बुद्धिमत्तेला सुरुवात करत आहोत, कारण मॅथ्स आणि इंटेलिजन्स जे आहे ते थोडंसं त्याच्यामध्ये काही काही क्वेश्चनसाठी ट्रिक्स वापराव्या लागतात, तर त्या तुम्हाला माहीत व्हाव्यात म्हणून आपण यालासुद्धा सुरुवात करत आहोत. तर पहा, आता पहिला इथे मॉडेल क्वेश्चन दिलेला आहे, अरेंज the letters. हे जे लेटर्स आहेत OAGT to form a meaningful word, म्हणजे मिनिंगफुल वर्ड आपल्याला याच्यापासून बनवायचं आहे. तर आता हे जुळवत नाही बसलं, तुम्ही ऑप्शनवर जरी नजर फिरवली तरी तुम्हाला समजणार आहे. पहा, GAOT हा शब्द नसतो, हा सुद्धा नसतो, GOAT गोट हा शब्द असतो, यानंतर GOTA असा सुद्धा शब्द नसतो. तर इथे जरी तुम्ही अरेंज करत बसले नाही, तुम्ही ऑप्शन जरी चेक केले तरीही तुम्हाला शब्द लवकर सापडणार आहेत. तर ऑप्शन नंबर 3 हे आहे तुमचं उत्तर. तर 3 नंबरचा जो गोल आहे तो तुम्ही तिथे रंगवायचा आहे. आता हा क्वेश्चन सोडून दिलेला होता, आपण खालचे पाहूया एक्झरसाइज 1. आता पहा, Question number 1, if the word picture is written in reverse order, reverse order उलट्या क्रमाने, हा जो दिलेला शब्द आहे उलट्या क्रमाने लिहिला तर which letter will be in the middle order, म्हणजे मध्ये, मिडलमध्ये हा जर शब्द दिलेला उलट क्रमाने आपण लिहिला तर मध्ये कोणतं अक्षर येईल असं विचारलेलं आहे, किंवा मध्ये कोणतं लेटर येईल. आता अशा प्रश्नांमध्ये एक लक्षात ठेवायचं, आपण सुरुवातीपासून हा शब्द घेतला काय किंवा हा उलट क्रमाने लिहिला काय, म्हणजे सुरुवातीला ई मग R U T C I P, तर मधलं जे अक्षर आहे त्याचा क्रम बदलत नाही, म्हणजे ते मध्येच राहणार आहे. त्यामुळे आपण हा शब्द इथे लिहित बसायचं नाही, तर आपण डायरेक्ट मधलं सुद्धा अक्षर सांगू शकतो. तर पहा, 1 2 3 1 2 3, पुढून 3 आणि मागून 3 सोडा, मध्ये कोणतं अक्षर आहे टी, मग कोणतं येणार आहे मधलं मिडल लेटर टी, कुठे आहे ऑप्शन नंबर 4.
यानंतर arrange the letters ACTHW to make meaningful word and choose the correct option. Meaningful word, अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. मग आता आपण इथे जुळवत न बसता पाहूया. CHAWT असा कोणता वर्ड आहे का? नाही. MATCH match आहे, परंतु इथे आपल्याला कुठे एम दिसतो का? नाही, म्हणजे हे आपलं उत्तर येणार नाही. WTACH हा सुद्धा मिनिंगफुल नाही, मात्र WATCH watch हा मिनिंगफुल वर्ड आहे. मग कुठे आहे तो? पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. यानंतर इन the sentence, आता सेंटेन्स कुठे आहे? हे जे सिंगल इन्व्हर्टेड कॉमा दिसतोय ना तुम्हाला, तर हे आहे sentence. In the sentence I have to take her to the station, how many four letters word occurred? म्हणजे हे जे दिलेलं वाक्य आहे, या सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये आयपासून स्टेशनपर्यंत याच्यामध्ये फोर लेटर वर्ड्स किती आलेले आहेत असं विचारले. मग पहा, आपण पाहूया फोर लेटर. 1, 2, 3, 4, म्हणजे एक आहे. 1, 2, 3, 4, दोन आहे. यानंतर हे आहे का? नाही. म्हणजे किती आलेलं आहे? फक्त दोन. तर कुठे आहे? 1, 3, 2, 4, 2. ऑप्शन नंबर 3 हे आहे तुमचं उत्तर. तर 3 नंबरचा जो गोल आहे तो तुम्ही तिथे रंगवायचा आहे. याच्यानंतर इन the letter series, आता लेटर सिरीज म्हणजे हे जे सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये जे तुम्हाला कॅपिटलमध्ये दिलेले आहे ते. In the letter series, which letter has occurred maximum numbers of the time? Maximum जास्तीत जास्त, मिनिमम कमीत कमी. म्हणजे दिलेले हे जे लेटर्स आहेत याच्यामध्ये मॅक्झिमम वेळा म्हणजे जास्तीत जास्त वेळा कोणतं अक्षर आलेलं आहे? आता पी, आपण ऑप्शनवरून जाऊया. पी किती वेळा आलाय पहा. 1, 2, 3. मग तुम्ही त्याच्या खाली 3 लिहून ठेवू शकता, कारण मुलं लहान आहेत, त्यांच्या अगदी हे सगळं लक्षात राहील असं नाही, तर त्याच्या खाली लिहून ठेवा, कारण तुम्हाला क्वेश्चन पेपर सेपरेट असणार आहे, ॲन्सर शीट सेपरेट असते. यानंतर जी पहा, 1, 2, 3, 4, 4 वेळा आलाय. टी पहा, 1, 2, दोनच वेळा आलाय. एन पहा, ओनली वन टाईम. मग जास्तीत जास्त वेळा कोणता आलेला आहे? जी, म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे आहे तुमचं उत्तर. Arrange the following letters to make meaningful word, म्हणजे हे जे दिलेले लेटर्स आहेत त्याच्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. तर पहा, ऑप्शनकडून जाऊया. पिंक, पहिलंच ऑप्शन सापडले आपल्याला उत्तर पिंक आहे, IKPN. आता पहा, हा शब्द आहे का? PIKN नाही, KINP नाही आणि PKIN नाही. तर ऑप्शन जरी वाचलं तरी मिनिंगफुल वर्ड तिथे जुळवत बसायचं नाही, ऑप्शनवरून आपल्याला तो सापडतो. फक्त जे आपण उत्तर किंवा जो शब्द शोधलाय तर त्याच्यातली सगळी अक्षर इथं आहेत का पाहायचे. जसं मगाशी आपलं मॅच हा शब्द जुळत होता, परंतु याच्यामध्ये एम होता का? नाही, म्हणून आपलं ते उत्तर आलेलं नाही. तर प्रश्न काळजीपूर्वक पाहायचा आहे, त्याच्यामध्ये काय विचारलं हे सुद्धा व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला जरी मुलांना हे अवघड वाटलं तरी जसजसा त्यांचा सराव होतो, हे जे आपलं मंथनचं गाईड आहे त्याच्यानंतर आपल्याला एक प्रश्नसंच मिळालेला असतो, तर त्याचा जेवढा आपण छान सराव करू समजून घेऊन, तर परीक्षेपर्यंत अगदी चांगली मुलांची तयारी होत असते. यानंतर क्वेश्चन नंबर 6 पहा. How many letters are there in the word newspaper? किती लेटर्स आहेत? How many, किती लेटर्स आहेत? चला मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9. ऑप्शन नंबर 1 हे आहे आपलं उत्तर. आता पहिलंच ऑप्शन उत्तर आहे तर बाकीच्या ऑप्शनकडे बघत बसायची गरज नाही. पुढे पाहूया. If the word education is written in reverse order, पुन्हा आलं पहा पहिल्या प्रश्नासारखा, रिव्हर्स ऑर्डर उलट क्रमाने, which is the fourth letter from the left? आता इथे मिडल विचारलेलं नाही, लेफ्ट साईड करून फोर्थ म्हणजे चौथं लेटर विचारले. आता आपला जो उजवा हात असतो म्हणजे जो आपला राईट हँड असतो ती असते राईट साईड, आपला जो लेफ्ट हँड असतो ती असते लेफ्ट साईड. म्हणजे ही राईट झाली, ज्या हातामध्ये माझ्या पेन्सिल आहे हा माझा उजवा हात, राईट साईड लेफ्ट साईड, मग इकडून राईट साईड इकडून लेफ्ट साईड. आता आपल्याला काय सांगितलंय की हा रिव्हर्स ऑर्डरमध्ये लिहायचा आहे, म्हणजे उलटा लिहायचा आहे. सुरुवातीला एन मग ओ. आता हा शब्द आपण लिहित बसणार का? तर नाही, याच्यामध्ये काय होतं वेळ जातो मुलांचा. मग आपल्याला जर बेस्ट काम करायचं असेल तर काय करायचं, थोडीशी ट्रिक वापरायची. डाव्या बाजूने लेफ्ट साईडने फोर्थ लेटर, जेव्हा हे आपण उलटं लिहू म्हणजे लेफ्ट हँड कोणता आहे हा, तर या बाजूने चौथं लेटर कोणतं येणार, आपण हा उलटा लिहिणार म्हणून इकडून मोजायचं 1 2 3 4, कोणतं आहे ते टी, ऑप्शन नंबर 2. आता इथे हा शब्द मुलांनी असा लिहिणे आणि त्याच्यानंतर 4 लेटर मोजणे याच्यामध्ये थोडासा वेळ जातो, म्हणून काय करायचे उलटं लिहायचं आहे ना, उलटा लिहायचं मग सुरुवातीला एन मग ओ आणि मग आय आणि मग फोर्थ नंबरला कोणतं येणार आहे टी. तर मी काय केलं, हा शब्द रिव्हर्स न लिहिता फक्त निरीक्षण करून ऑब्झर्वेशन करून ठरवलं की कोणतं लेटर फोर्थ येणार आहे. म्हणजे उलट क्रमाने लिहिल्यावर 1 2 3 4 ही राईट साईड आहे, परंतु आपण उलटा लिहिल्यावर लेफ्ट साईडनी येणार आहे. इथेच आपलं कच्चं काम न करता सुद्धा आपल्याला उत्तर सापडतं. तर कुठे आहे ऑप्शन नंबर 2. आणि जर सुरुवातीला तुमच्या विद्यार्थ्यांना असं तोंडी जमत नसेल तर हा शब्द उलटा लिहा, रिव्हर्स लिहा आणि नंतर 4 नंबरचं अक्षर शोधायचं आहे. यानंतर पुढे which letter will be in the middle of the word आता याच्यामध्ये मधलं लेटर ओळखायचं तर सोपं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 आहे म्हणजे हे तीन गेले, हे तीन गेले, मधलं कोणतं आहे? एल. कुठे आहे L? Option number 4. Question number 9 पहा. In the letters of the word labour, which place letter L will appear from the right side? आता राईट साईडने, राईट साईड ज्या हातामध्ये पेन्सिल आहे ते म्हणजे इकडच्या बाजूने. लेटर एल कोण किती नंबरला आहे पहा. 1, 2, 3, 4, 5, 6. 6 नंबरला आहे. मग कुठे आहे? ऑप्शन नंबर 1, 6. जेव्हा आपण क्रमवारमध्ये मोजतो ना तेव्हा फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि मग त्याच्यामध्ये सिक्स्थ, म्हणजे ऑप्शन नंबर 1 हे आहे तुमचं उत्तर. इथं फक्त लक्षात ठेवायचं, राईट साईडने विचारलं की आपला राईट हँड, लेफ्ट साईडने विचारलं की आपल्या लेफ्ट हँडकडून मोजायचं आहे. In the word Ahmednagar, which letter occurs the maximum time? पहा, मॅक्झिमम मगाशी आपण पाहिलं होतं, जास्तीत जास्त वेळा कोणतं आलं आहे? ए आलं आहे का पहा. 1, 2, 3, 3 टाईम 3 लिहून ठेवा. डी पहा किती वेळा आला आहे? 1. आर पहा किती वेळा आला आहे? 1. एन किती वेळा आला आहे? ओनली 1. म्हणजे जास्तीत जास्त कोणतं आलेलं आहे? ए, ऑप्शन नंबर 1. यानंतर इन the sentence, आता सेंटेन्स कुठे आहे? सिंगल इन्व्हर्टेड कॉमाच्या मध्ये जे आहे शीपासून रिव्हरपर्यंत. She has drawn a nice scene of a river, हे जे वाक्य आहे या सिंगल इन्व्हर्टेड कॉमामधलं ते. How many five letter word occurred? Five letter word किती आलेले आहेत? How many किती, फाईव्ह लेटर वर्ड्स किती आले? चला मोजूया. पहा, हे तर तीन तीन आहे. 1, 2, 3, 4, 5, म्हणजे एक सापडलं. 1, 2, 3, 4, 5, दोन सापडले. 1, 2, 3, 4, 5, तीन सापडले, म्हणजे किती आलेले आहेत? 3. कुठे आहे? ऑप्शन नंबर 4 हे आहे तुमचं उत्तर. 3 लेटर्स, 3 वर्ड्स आपल्याला सापडलेत, परंतु 3 नंबरचा पर्याय करायचा का नाही? तिथे काय दिलंय? 4 दिले. मग 3 कुठे आहे? 3चं स्पेलिंग इथे. मग आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. पुढे, in the word beautiful, which letter is at the second place from the right? Right साईडकडून म्हणजे उजव्या बाजूकडून सेकंड प्लेस, दुसऱ्या नंबरला कोणता? आता पहा, जो आपला उजवा हात आहे म्हणजे राईट हँड आहे ती आहे राईट साईड, जो लेफ्ट हँड आहे ती आहे लेफ्ट. मग 2 नंबरचं सेकंड प्लेस 1, 2 कोणता आहे? U, option number 2. In the word camel, which letter is at the third place from the left? आता अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये आपल्याला फक्त राईट साईड, लेफ्ट साईड ही समजली पाहिजे, मिडल समजलं पाहिजे. मॅक्झिमम विचारले की मिनिमम विचारले, दोन अक्षरी म्हणजे 2 letter word, 3 letter word असं व्यवस्थित मोजायचं आहे. मोजताना पेन्सिल ठेवायची आहे म्हणजे चुकत नाही. आता काय विचारलं? Which letter is at the third place from the left? Left साईडने म्हणजे लेफ्ट हँडकडून 1, 2, 3 कोणता आहे?
एम. कुठे आहे पहा, M, option number 4. Last question पाहूया. Arrange the letters O G A N M and form a meaningful word. Which is the middle letter of that word? म्हणजे इथे काय करायचं आहे, अरेंजसुद्धा करायचं आहे आणि तयार झालेल्या शब्दाच्या मधलं अक्षर शोधायचं आहे. आता बघितलं कीच मुलांना कळतं, MANGO, mango. मग काय करायचं आहे तुम्हाला, जिथे कच्चं काम करायला जागा असते, आता मी इथेच तुम्हाला लिहून दाखवते, MANGO. तर वर्ड लिहायचा आहे आणि मिडल लेटर, मधलं अक्षर विचारले, कोणतं आहे? सुरुवातीचे दोन, शेवटचे दोन सोडून द्या, मिडल कोणता आहे? एन आहे. एन, एन कुठे आहे? Option number 3. म्हणजे इंटेलिजन्सचे हे जे क्वेश्चन असतात हे एकदम सोपे असतात, फक्त तिथं तुम्हाला प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे. आपल्याला राईट साईडने विचारले की लेफ्ट साईडने विचारले हे पाहायचं आहे. पेन्सिल ठेवून व्यवस्थित काउंट करायचं आहे. कधी कधी डायरेक्टसुद्धा विचारतात किंवा कधी कधी शब्द अरेंज केल्यानंतर मग त्याच्यामध्ये मधलं कोणतं, त्याच्यामध्ये फर्स्ट कोणतं, लास्ट कोणतं असं सुद्धा विचारलेलं असतं. तर प्रश्न वाचताना व्यवस्थित समजून घ्या आणि मग पटापट उत्तरं सोडवा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या एखाद्या विषयाचा किंवा याचाच पुढचा एखादा भाग पाहूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.